आत्तापासून मागच्या पाच दहा वर्षापूर्वीचा काळ, सगळेच जण जास्तीचा पैसा मिळावा किंवा पैशाचा पाऊस पाडता येतो, पैशाच्या पावसामुळे आपल्याकडे जास्तीचा पैसा येऊ शकतो, मोंडूळ असो किंवा जुनी नाणी असो, जुन्या नोटा असो, यासारख्या काही विशिष्ट गोष्टींवरून, कासवांवरून या पैशाचा पाऊस पाडला जातो असं काही मांत्रिकांकडून इथे जनामनात आणि इथल्या समाजामध्ये पसरवण्यात आलं होतं. दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि आत्ताच्या चालू दोन हजार चोवीस या वर्षी या तरुणांची किंवा पैशाचा पाऊस पाडणाऱ्या इथल्या तरुणांची जरी संख्या कमी जरी होत जरी असली तरी काही गावामध्ये, काही तालुक्यांमध्ये, काही जिल्ह्यांमध्ये येथे विशिष्ट प्रकारची एका भोंदू बाबाकडून किंवा विशिष्ट प्रकारचा एक होम घालून येथे पैशाचा पाऊस पाडण्याची कला जी काय आतापर्यंत चालू होती ती कला आता कुठेतरी थोपवण्याचं किंवा थांबवण्याचं काम आता प्रशासनाकडून झालं जरी असलं तरी काही लोकांना या अंधश्रद्धेवरती विश्वास ठेवून पैशाचा पाऊस पडतो हे त्यांच्या मनामध्ये पक्क झालेलं असताना सुद्धा आत्ताच नुकताच एक घटना घडली, ती म्हणजे पैशाच्या पावसामध्ये याच एका व्यक्तीचा येथे जीव सुद्धा त्याला गमवावा लागला. पैशाचा पाऊस नक्की असतो काय किंवा पैशाचा पाऊस कसा होतो यावरती त्यांच्याकडे जे काही निष्कर्ष त्यांनी काढलं होतं त्याच्यामधूनच याच मित्रांनी किंवा यामधून त्याला मिळालेला धोका, पैशाच्या पावसामुळे त्याला जीव गमावा लागला, अशीच एक घटना काही दिवसापूर्वी घडली. नक्की घटना काय आहे ते आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, मी samirkhandagale, तुम्ही पाहताय vaicharicdhingana. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. buldhana जिल्ह्यातील मेहकर तालुक्यामधील जानेफळ नावाचं गाव येथे दिलीप भिकाजी इंगळे नावाचा गृहस्थ राहत होता. सात जून दोन हजार चोवीस रोजी हा गायब झाला. त्यानंतर पत्नी ज्योती हिने त्याचा तपास करण्याचा किंवा तो बेपत्ता का झाला आहे यासाठी पोलीस स्टेशन गाठलं. परंतु त्याच दिवशी ज्या दिवशी दिलीप हा आपल्या घरातून निघून गेला त्यावेळेला त्याच्याबरोबर मित्र सुद्धा होते. त्या संध्याकाळी दिलीप आला नाही म्हणून बायको ज्योतीने या मित्रांची चौकशी केली, परंतु मित्रांनी असं सांगितलं की तो आमच्या बरोबर आला खरं, परंतु तो तिथूनच कोणत्या तरी कामासाठी तो बाहेर तिथून निघून गेला, त्यामुळे तो घरी काय आलेला नाही. परंतु त्याच्याकडे असणाऱ्या मोबाईलवरती त्याच्या बायकोने कॉल करण्याचा प्रयत्न सुद्धा केला, परंतु मोबाईल स्विच ऑफ असल्या कारणाने ती कावरी बावरी सुद्धा झाली ज्योतीवरती. आणि संसार अगदी नीटनेटका चालू असताना दिलीपचं तिच्या आयुष्यातून जाणं हे तिला धक्कादायक सुद्धा झालं होतं. परंतु त्यानंतर तिने खंबीरपणे आपल्या नवऱ्याचा शोध घेण्याचा प्रयत्न सुद्धा केला. त्यानंतर ती तिथल्याच जानेफळ गावच्या या पोलीस स्टेशनला पोहोचली.
प्रकाराबद्दल सर्व हे पोलिसांना सांगितल्याच्या नंतर पोलिसांनी सुद्धा शोध घेण्याचं सुरू केलं. आजूबाजूच्या पोलीस स्टेशनला, तालुक्याच्या, जिल्ह्याच्या पोलीस स्टेशनला त्याचे फोटो किंवा त्याची जी काही प्रोफाईल होती ही सर्वत्र पसरवण्यात आली. पोलिसांनी शोध मोहीम सुरू केल्याच्या नंतर सात जुलै दोन हजार चोवीस ला राशीम बायसेवाडी जवळ एका रस्त्याच्या साईडला एक मृतदेह आढळला. हा मृतदेह आढळल्याच्या नंतर त्यांनी पोलिसांनी सर्व चौकशी आणि पोस्टमार्टमला हा मृतदेह पाठवला सुद्धा. त्याच्यानंतर ज्योती हिला बोलवून त्यांची ओळख सुद्धा पटवण्यात आली. परंतु हा नक्की गुन्हा कशामुळे झाला, कोणी केला याच्यामध्ये पोलिसांनी अगदी कसून चौकशी केल्याच्या नंतर दिलीपच्या बायकोने त्याच्याच मित्रांवरती दाट संशय हा निर्माण केला. संशय आल्याच्या नंतर पोलिसांनी त्याच्या मित्राला, मग संदीप असेल, योगेश असेल, याच्या मित्रांना पोलीस स्टेशनला बोलवून त्यांची चौकशी सुरू केली. त्यांच्या चौकशी दरम्यान तथफपच्या या उडवाउडवीच्या बाता आल्याच्या नंतर पोलिसांनी पोलिसांचा इंगा जो काय दाखवला, या पोलिसांनी दाखवलेल्या इंग्यानंतर त्याचे सर्व मित्र हे कबूल सुद्धा झाले. परंतु हा मर्डर कसा करण्यात आला, कोणत्या कारणासाठी करण्यात आला याचं कारण जर का आपण आत्ता जर का पाहिलं तर धक्कादायक घटना जी दिलीपच्या सोबत घडली ती म्हणजे अशी की सात जून दोन हजार चोवीस रोजी दिलीप मित्रांबरोबर घरातून बाहेर गेला खरं, परंतु यानंतर पैशाचा पाऊस पाडणारी ही टोळी आणि या टोळीमध्ये काम करणारी ही सर्व मित्र, त्याबरोबर दिलीप सुद्धा होता. पैशाचा पाऊस पाडतो सांगून आजूबाजूच्या परिसरातील समाजातील लोकांकडून पैसे घेऊन जास्तीचे पैसे देतो असं सांगून ही टोळी एका विशिष्ट ठिकाणी जात होती. कोपरगाव तालुक्यात यांची डील ही ठरली सुद्धा होती. या ठिकाणी गेल्याच्या नंतर एका माणसाकडून किंवा विशिष्ट माणसांकडून पैसे घेतल्याच्या नंतर पैशाचा पाऊस पाडून त्याला जास्तीचे पैसे द्यावेत आणि त्याच्यामधून जी काही रक्कम उरेल किंवा जो काही पैशाचा पाऊस पाडल्याच्या नंतर जेवढे पैसे मिळतील त्याच्यामध्ये यांचा काही जो काही वाटा असेल या वाटा घाटेवरून मित्रांमित्रांमध्ये जुंपली. येथे मित्रांची आणि दिलीपची भांडणं झाल्याच्या नंतर वाटा जो काही होता हा घेण्या अगोदरच दिलीपचा चार ते पाच मित्रांनी येथे खून सुद्धा केला. परंतु हा खून केल्याच्या आरोपानंतर किंवा पोलीस स्टेशनला हे आरोपी भेटल्याच्या नंतर त्याच्या मित्रांकडून किंवा त्यांच्या मित्रांना जी काही मित्रांनी पोलीस स्टेशनला दिलेल्या माहितीनुसार याच्यामध्ये बाहेरच्या तालुक्यामधले आणि जिल्ह्यामधली लोक यांच्या टोळीमध्ये काम करत होती असं मित्रांकडून सांगितलं सुद्धा. परंतु याच्यामध्ये दिलीपला हा जीव गमावा सुद्धा लागला, कारण दिलीप हा फक्त पैशाच्या पावसापायी किंवा जास्तीचा पैसा, मोह, अंधश्रद्धा, फसवणूक आणि पैशाच्या मोहासाठी किंवा पैशाच्या मोहात तो जो काय बळी पडला, हे अगदी दुर्दैवी घटना त्याच्या संसाराबरोबर, त्याच्या पत्नीबरोबर, त्याच्या कुटुंबाबरोबर झाली सुद्धा. परंतु समाजामध्ये असे कितीतरी लोक आहेत जे अजून सुद्धा मुंडूळ भेटणे किंवा कासव भेटणे किंवा ज्या काही कासवाला एकवीस नख पाहिजेत किंवा तीस नख पाहिजेत किंवा चाळीस नख पाहिजेत, जे काही मांत्रिकांनी सांगितलेलं असतं या जीवावरती मोठा इथे स्कॅम किंवा मोठा इथे समोरच्या माणसाला धोका देऊन पैशाचा पाऊस पाडतो किंवा पैशाचा पाऊस आम्ही पाडू शकतो, हे असे धोकादायक घटना किंवा धक्कादायक घटना अजूनही हे आपल्या महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा चालू सुद्धा आहेत. परंतु ह्या जरी घटना खऱ्या जरी नसतील किंवा पैशाचा पाऊस पडत जरी असेल तरी अजूनपर्यंत पैशाचा पाऊस पडल्याची किंवा पाऊस पाडल्याची आतापर्यंत कुठेही व्हिडिओ क्लिप किंवा आतापर्यंत कोणीही ठाम याच्यावरती विश्वास ठेवू शकेल अशी ही घटना सुद्धा नाही. परंतु याच्यामुळे कितीतरी तरुणांना येथे बेरोजगार होऊन याच गोष्टीच्या पाठीमागे लागून पैशाच्या मोहापायी, अंधश्रद्धेपायी आणि इथल्या पैशाच्या या हौसेपायी स्वतःचा जीव सुद्धा गमावा लागतो, हे दुर्दैवी सुद्धा आहे. परंतु जरी हे दुर्दैवी जरी असेल तरी पैसा हा प्रत्येकाला पाहिजे असतो किंवा पैशासाठी प्रत्येक जण येथे झटत सुद्धा असतो. कष्टाचा पैसा, इमानदारीचा पैसा, धोका दिलेला पैसा या सर्व बाबींमधून मिळतो तो फक्त पैसा. या सर्व गोष्टी होतात त्या फक्त पैशासाठी आणि याच पैशासाठी दिलीप भिकाजी इंगळे buldhana जिल्ह्यातील अजमेर तालुक्यातील जानेफळ गावातील या तरुणाला दिलीप भिकाजी इंगळेला आपला जीव गमावा लागलाय तो फक्त या पैशाच्या पावसापायी. नक्की आत्ताचा पाऊस जो काही निसर्गरित्या पाऊस पाणी होतो तो शेतकऱ्यांना किती बलाढ्य बनवतो किंवा शेतकऱ्यांसाठी किती उपयुक्त आहे हे सुद्धा निसर्ग आणि इथले जनमत आहे सांगेल सुद्धा. परंतु पैशाचा पाऊस हा खोटा आहे की खरा आहे हे अजूनपर्यंत नक्की या समाजामधील, इथल्या महाराष्ट्रामधील, इथल्या जनसामान्य लोकांनी, गरीब असो किंवा श्रीमंतांनी याच्यावरती विश्वास ठेवू सुद्धा नाही. कारण जीव जो काही गेलाय दिलीप इंगळेचा हा फक्त पैशापायी गेलाय, पैशाचा पाऊस पाडतो असं सांगून गेलाय. परंतु या टोळीमध्ये जरी दिलीप भिकाजी इंगळे जरी काम करीत असेल तरी सुद्धा पैशाच्या हवेपायी दिलीपला जीव जो गमवावा लागला, येथे समाजातील प्रत्येक पोरांनी तरुणांनी आपण यामधून काय शिक घ्यावी? पैसा नक्की किती उपयुक्त आहे किंवा खऱ्याचा पैसा किंवा खोट्याचा पैसा किती आपल्या समाजासाठी उपयुक्त आहे? कारण दिलीपला संसार सोडून जावं सुद्धा लागलंय. त्याच्यामुळे या अशा गोष्टींवरती, भूलथापांवरती, मांत्रिकांवरती, बुवाबाजीवरती आणि इथल्या अंधश्रद्धेवरती मोहात न पडता आपण आपला संसार हा नीटनेटका कसं होईल याच्याकडेच लक्ष दिलं पाहिजे. पैशाचा पाऊस नक्की पडतो का? पैशाचा पाऊस काय असतो? पैशाचा पाऊस तुमच्या जिल्ह्यामध्ये कोण कसा पाडतो, कोण कुणाला कसं फसवतो, ही गोष्ट नक्की खरी आहे की खोटी आहे? तुम्ही आम्हाला एक कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघतोय. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.